तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण आज आपल्याला पाहायला मिळाला. नक्कीच विठ्ठल नानांनी एक नवीन खरेदी केलेली आहे. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपल्या विठ्ठल नानांनी जे आपले दावणीतली दोन नंदी ची विक्रमी विक्री केली, त्यानंतरनं असं सांगण्यात आलेलं की विठ्ठल नाना एक नवीन टॉपची खरेदी करणार आहेत. तर नक्कीच ते आज आपल्याला पाहायला मिळालं, ती टॉपची खरेदी आणि आज आपण बघतोय. तर मित्रांनो, ही टॉपची खरेदी कुठली आहे? तर मित्रांनो, देवान्या या नंदीचं नाव आहे. आपण बघितलं पेडगावच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी, ते पण तेजासोबत पळाला. हो मित्रांनो, तर नक्कीच तेजा आणि देवान्या ही जोडी अत्यंत एक नंबर. आपण 2 नंबर केला पण एक नंबर गाडी पळती ह्या दोघांची. तर नक्कीच विठ्ठल नानांच्या दावणीला हा नंदी आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर बघूयात आता इथून पुढचे मैदान कसे गाजवणार आहेत. तर विठ्ठल नानांना कॉंग्रॅच्युलेशन म्हणूया आपण आणि धन्यवाद.